मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना नक्की कोणाची? कारण वन फुल आणि टू हाफ हे जे सरकार आहे त्यातील दोन हाफमधील एक उपमुख्यमंत्री म्हणतात माझी लाडकी बहीण योजना, तर दुसरे उपमुख्यमंत्री म्हणतात जोपर्यंत देवाभाऊ आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. त्यामुळे महिलांना काहीतरी देणं हा उद्देश नसून विधानसभेच्या तोंडावर मी कसा श्रेष्ठ आहे अशी चढाओढ मुख्यमंत्र्यांनी दोन्ही हाफ उपमुख्यमंत्री यांच्यात लागली आहे. या योजनेचा फायदा मतांच्या माध्यमातून त्यांना होईल हा मला संशोधनाचा विषय वाटतो, असा घनघनाद मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यावर ज्योतिताई ठाकरे यांनी केला आहे. हे पैसे कोणत्याही भावाचे नसून हे सर्वसामान्य करदात्यांचे आहेत. द्यायचेच असते तर गेले अडीच वर्ष त्यांनी काही योजना आणली नाही, असा प्रश्न सुद्धा त्यांनी यावेळी उपस्थित केला. मुख्यमंत्री हे सातारचे आहेत असं तुम्ही म्हणता, आमचे ठाणेकर असे म्हणतात की ठाणे हा त्यांचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे मला असं वाटते की कोणाच्या बापाची जहागिरी कोणताही भाग नाही, असा उपरोक्त टोला मुख्यमंत्री eknath shinde यांना ज्योती ठाकरे यांनी लगावला आहे. चित्राताईंच्या वक्तव्यावर बोलताना ज्योतिताई ठाकरे म्हणाल्या, ज्या व्यक्तीने आपल्या पतीवर आलेल्या बालाटासाठी वेगळ्या पक्षात प्रवेश केला ती बाई दुसऱ्याला मनोरुग्ण असे म्हणते. जी स्वतः मनोरुग्ण आहेत तिने इतर पक्षांवरती टीका करू नये, असा सुद्धा सल्ला चित्राताई वाघ यांना साताऱ्यातील शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक झाल्यानंतर ज्योतिताई ठाकरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिला.
आम्ही मुख्यमंत्र्यांच्या गावातली ती महिला आहे का आणि म्हणून तिचे प्रश्न जाणून घ्यायचे का? आणि मुख्यमंत्री तुम्ही म्हणता की तुमच्या गावचे आहेत, आमचे ठाणेकर म्हणतात की तो त्यांचा बालेकिल्ला आहे, तर मला असं वाटतं कुणाची जागिरी नाही आहे कोणता भाग. तर त्यामुळे प्रत्येक भागातल्या प्रत्येक महिलेचे प्रश्न जाणून घेणं आणि विशेषतः शिवसेनेच्या महिला पदाधिकारी ज्या आहेत, जे गेले अनेक वर्ष काम करतात, त्या महिला पदाधिकाऱ्यांचे जे प्रश्न आहेत, अडचणी आहेत आणि त्यांनी खूप काही चांगल्या गोष्टी संघटनेसाठी केलेल्या आहेत. या पडत्या काळात सुद्धा कोणत्याही प्रकारच्या आमिषांना जसे गद्दार भुलले तसं त्या महिलांनी न भुलता सक्षमपणे काम केले, त्यांच्याही पाठीवर शाबासकीची थाप देणं हा या स्त्री शक्ती संवाद यात्रेचा उद्देश आहे आणि मला असं वाटतं तो खूप चांगल्या पद्धतीने सफल होतोय.
ताई, त्याच्याबद्दल काय सांगता?
नाही, मुळात कसं आहे की ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, हे पैसे त्यांनी आज जरी ठरवलं असलं की मुख्यमंत्री म्हणतात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, दुसरे एक म्हणजे one full and two half सरकार आहे, याच्यामध्ये टू हाफ असणारे आमचे दुसरे उपमुख्यमंत्री म्हणतात की माझी लाडकी बहीण योजना, तिसरे मुख्य उपमुख्यमंत्री म्हणतात की जोपर्यंत देवाभाऊ आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. तर मला असं वाटतं की महिलांना काहीतरी देणं आणि त्यांना सक्षम करणं हा सरकारचा हा उद्देशच नाही आहे. त्यांचा उद्देश केवळ महिलांपर्यंत मी काय करतो, मी कसा श्रेष्ठ आहे, या दोन उपपेक्षा मी मुख्य म्हणून कसा श्रेष्ठ आहे किंवा त्या दोन उप एका मुख्यापेक्षा आम्ही दोन उपश्रेष्ठ, ही त्यांची जी लढाई सुरू आहे ना ती सर्वसामान्य जनता आणि महिला आमच्या आज बघतायत. त्यामुळे या योजनेचं किती फायदा मताच्या माध्यमातून त्यांना मिळेल हा मला तरी संशोधनाचा विषय वाटतो. ज्या पद्धतीनं साताऱ्याच्या ग्रामीण भागातल्या महिलांनी त्यांची मतं आज आमच्यासमोर मांडली आणि त्या अनुषंगाने सगळं चित्र, कारण हे करत असताना मी तुमचा भाऊ, मी तुमचा भाऊ आणि मी तुम्हाला पैसे देतो यापेक्षा हे पैसे कोणत्याही भावाचे नाहीत, हे पैसे सर्वसामान्य करदात्यांचे आहेत आणि करदात्यांचा पैसा या माध्यमातून जो महिलांना वर्षाव म्हणून उधळला जातो आणि तोही केवळ निवडणुकीच्या पूर्वी काही दिवस. ladaki bahin असती तर या लाडक्या बहिणीसाठी सरकार आल्या आल्या तरतूद का केली गेली नाही? म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे जवळजवळ मला असं वाटतं की अडीच वर्ष तर महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये मिळाले असते, पण तसं न होता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही महिने आधी तुम्ही अशा प्रकारची योजना आणता, महिलांच्या मतांना भुलवण्याचा प्रयत्न करता. पण आज आमची महिला सक्षम आहे, साक्षर आहे, जागृत आहे आणि त्यामुळे हे राजकारण जे मतांचं करतायत त्या संदर्भात सजग आहे.
की विरोधक मनोरुग्ण झाले.
अहो, मला कोणाला कोणाच्या विषयी तुम्ही बोलायला लावता? म्हणजे बऱ्याच वेळेला चांगलं काही घडलं त्यावेळेला त्या प्रतिक्रिया देणं हे योग्य असतं. तुम्ही अशा व्यक्तीविषयी बोलायला मला सांगता की ज्या व्यक्तीने आपल्या घरामध्ये आपल्या पतीवर जे काही बालंट आलं होतं ते बालंट निस्तरावं म्हणून ऐनवेळी वेगळ्या पक्षात प्रवेश केला आणि ती म्हणते की मनोरुग्ण. मनोरुग्ण कोण असतात? ज्यांचं मन थाऱ्यावर नसतं. जी लोकं पक्षाशी अनेक वर्ष निष्ठावान असतात त्यांची मनं अगदी भक्कम असतात आणि मला असं वाटतं जे स्वतः मनोरुग्ण आहेत त्यांनी इतर निष्ठावानावर टीका करू नये, त्यांना त्याचा काही अधिकार नाही.
नितेश राणेंनी टीका केली संजय राऊत यांच्यावरती.
नाही नाही ते विचारूच नका, सोडा.
काय त्याचा विषय.
पुढचं काय?
Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.